सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शाळेच्या बसखाली चिरडून एका तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरात दुपारच्या सुमारास ही घटना घडली. अनुराग तिप्पण्णा राठोड असे तेरा वर्षीय मृत मुलाचे नाव आहे. अनुराग राठोड हा नेहमीप्रमाणे आज शाळेत गेला होता. शाळेतून घरी येत असताना शाळेच्या बसच्या दारातून तो खाली पडला. काही कळायच्या आत बसच्या चाकाखाली तो सापडला. बसचं चाक अनुरागच्या डोक्यावरून गेलं, त्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झाला. अनुरागच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अनुरागचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. धक्कादायक म्हणजे बसमध्ये विद्यार्थी असताना दरवाजा बंद करणे गरजेचे असताना देखील गाडीतील वाहकाने काळजी घेतली नसल्याने विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या प्रकरणी बस चालक, वाहक आणि शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
नमस्कार, मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट. आज बसवेश्वर नगर येथील एखाद्या शाळकरी मुलाचं आज स- त्याच शाळेच्या अ, श्री संत गाडगेबाबा महाराज कवठे आश्रम प्रशाला या शाळेच्या व्हॅनमधून पडून त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. आज अ, चालत्या धावत्या ब ब- जर स्कूल व्हॅनमधून मुलाचा पडून त्याच गा- चाका त्या त्या शाळे गाडीच्या चाकाखाली येत असेल तर हा कुठं कुठेतरी संशयास्पद आम्हाला वाटतोय. आणि आज अकरा वाजता ही घटना घडली, चार पाच वाजून गेले तर शाळा प्रशासनाकडे एकही अधिकारी कर्मचारी आले नाहीत. या गोष्टीचा आम्हाला खंत वाटतं. आज आमच्या सर्व ग- ग्रामस्थांनी आज एक मिळून व्य- ठ- ठरवलेत की जोपर्यंत एका गरिबाच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही आणि रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व ग्रामस्थ एक एकवटून आज रस्ता रोको करणार आहेत. शाळा प्रशासनावरती आमची एकच मागणी आहे, शाळा प्रशासनावरती कारवाई व्हायला पाहिजे. समस्त स- म, मुख्याध्यापक, अ, संस्थापक, जे क- समस्त कर्मचारी, आम्ही त्या व्हॅनबद्दल वारंवार स कल म्हणजे तक्रार करून सहित त्यांनी एकाही गोष्टीची दखल घेतली नाहीत. आम्ही त्या व्हॅनमध्ये सेफ्टी किट बघितले, सेफ्टी किट नाही आहे, फायर ब्रिगेडचे जे आपलं सिलेंडर आहे सिलेंडर नाही आहे आणि गा- गाडीची आता मुदत संपलेली आहे, स्क्रॅप व्हॅन आहे, आजमध्ये बसाची व्यवस्था नाही. पस्तीस सीटर गाडी आहे, त्याच्यामध्ये शंभर शंभर सव्वा सव्वाशे विद्यार्थी बसवतात. आम्ही वारंवार तक्रार करूनही शाळा प्रशासनाने या गोष्टी दखल घेतली नाही. आणि आम्ही आज आम्ही शंभर टक्के सांगतो की जी घटना घडली त्याला एकमेव आणि एकमेव शाळा आणि संस्थापक जबाबदार आहेत. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही अ, शव ताब्या ताब्यात घेणार नाही.
मुलाचं नाव काय आणि किती वर्षाचं होतं?
अनुराग तिप्पन्न राठोड, वय तेरा वर्ष, सातवीमध्ये शिकत होता.
आज त्याच्या वडिलाचं हे ऑपरेशन झाले, तोही बेडरेस्ट आहे. या या मुलाची त्यांनी तब्येत बघून आज तोही अ, बेशुद्ध आहे, आवश्यक आहे. त्यांचं हातावरचं पोट आहे, दहा बाय दहा रूमचे घर आहे. या व्यक्तीला, या परिवाराला न्याय मिळवण्यासाठी समस्त ग्रामस्थांनी विचार केलेत की जोपर्यंत मुलाच्या मुलाच्या घरच्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शव ताब्यात घेणार नाहीत.
अ, माझं नाव किसन शंकर राठोड, मी माहितीचा पुतण्या आहे, सॉरी काका आहे. आज अ, शाळेहून येताना जो काही ॲक्सिडेंटचा हा प्रकार झालेला आहे त्यातून अ, शाळेतले कोणीही दखल घेण्यासाठी कोणीही आले नाहीत किंवा जाब विचारण्यासाठी कोणी आलेले नाहीत. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मृतदेह मी या ताब्यात घेणार नाही आहे आणि जो काही निर्णय ला लवकरात निर्णय लागावा.
कशामुळं
म्हणजे काय तुमची मान्य मागणी काय आहे नेमकं? काय व्हावं शाळा प्रशासनाने काय करावं?
शाळा प्रश
येऊन दखल घ्यावी.
शाळा प्रशासनाने येऊन दखल घ्यावी.
हां.
अ, स- अकरा वाजेच्या सुमाराची घटना घडलेली आहे. अद्याप कोणीही आ- येऊन काहीच विचारपूस केलेली नाही आहे, तरी त्यांनी येऊन.
हां.
कशामुळे घटना घडली, काय घडली ते सविस्तर सांगा.
मागणी सांगा. ठीक आहे, तुम्ही.